नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच कंबाईन गट ब ची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि या जाहिरातीमध्ये STIच्या जागांचा उल्लेख नव्हता, म्हणजे सॉरी PSIच्या जागांचा उल्लेख नव्हता, STIच्या जागांचा उल्लेख होता, ASOच्या जागांचा उल्लेख होता, परंतु STIच्या PSIच्या जागांचा यात उल्लेख नव्हता. ठीक आहे, तर मग बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात हा प्रश्न होता की सर PSIच्या जागा येणार आहेत का, की यावर्षी PSIच्या जागा नाहीतच. या संदर्भामध्ये मी स्वतः त्यावेळेस एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यामध्ये मी सांगितलेलं होतं PSIच्या जागा ह्या नक्की वाढणार आहेत. आणि तो व्हिडिओ कोणता होता बघा, हा तो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये PSIच्या जागांचं काय होणार संपूर्ण माहिती ह्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली होती. आणि त्याच व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट तुम्हाला सांगितलेली होती, ती गोष्ट ही मी म्हणलं होतं की PSIच्या जागा वाढतील आणि मी 393 ह्या जागा सांगितलेल्या होत्या, म्हणजे की PSIची पुन्हा एक जाहिरात येईल आणि गट ब च्यासाठी PSIच्या जागा ह्या 393 इतक्या असतील, कारण की RTIमध्ये ते सांगितलेलं होतं आणि त्या वाढून 500पर्यंत जाऊ शकतील असं मी म्हणलं होतं. परंतु 393 जागांबद्दल मी त्यावेळेसच माहिती तुम्हाला दिलेली होती. आणि आज मित्रांनो आयोगानं त्यांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि ह्या प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार त्यांनी ते शुद्धीपत्रक दिलेलं आहे. शुद्धीपत्रक दिलेलं आहे 14 ऑगस्ट 2025 यासाठी महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 याच्यामध्ये शुद्धीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI आणि त्यांनी एकूण पदं 392 इतकी सांगितलेली आहेत. म्हणजे आता ज्या मूळ जाहिरातीमध्ये PSIच्या जागांचा जो उल्लेख नव्हता, आता आयोगानं शुद्धीपत्रक देऊन PSIच्या जागा ह्या सांगितलेल्या आहेत. तर ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे, कारण की बरेचसे विद्यार्थी हे स्वप्न पाहून असतात की आपल्याला PSI व्हायचं आहे आणि या जाहिरातीमध्ये PSIचा उल्लेख नव्हता. ते जरा नाराज झालेले होते की बाबा सर कसं काय, आम्ही तर PSIचं स्वप्न पाहतोय, त्याची मेहनत करतोय, मग यावर्षी जागा येणार नाहीत का? आता निराश होऊ नका, जागा आलेल्या आहेत. 392 जागांची जाहिरात आहे ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे महिलांसाठी जागा सांगितलेल्या आहेत, पुरुषांसाठी जागा सांगितलेल्या आहेत, खेळाडूंसाठी जागा सांगितलेल्या आहेत. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. एकूण पदसंख्या 392 आहे, सर्वसाधारणांसाठी 254, त्याच्यानंतर महिलांसाठी सर्व प्रवर्गातील महिलांसाठी 118 आणि खेळाडूंसाठी सुद्धा फार महत्त्वाच्या 20 जागा आहेत. यावर्षी नॅशनल लेवलचे 20 खेळाडू असे असतील की जे यावर्षी PSI होतील. पुरुषांची सर्वसाधारण जागा 28 सांगितल्यात, महिलांसाठी 13, एकूण 43 अशा जागा सांगितलेल्या आहेत. इतर मागासवर्गीयांसाठी जागा जास्त आहेत, मुलांसाठी 54 जागा आहेत, महिलांसाठी 25 आणि खेळाडूंसाठी 4 जागा आहेत. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळं ज्या लोकांना वाटत होतं की जाहिरात PSIची जागा वाढणार नाहीत किंवा ती येणार नाहीत, त्यांच्यासाठी ही चपराक असेल, कारण की PSIची ही फार मोठी तुलनेनं जाहिरात आहे 392 जागाची. तरीसुद्धा मी तुम्हाला अजूनही त्यामध्ये ॲडिशन करून सांगतो की ह्या जरी आत्ता ह्या RTIनुसार ह्या ज्या रिक्त जागा होत्या त्या आपल्याला माहीत होत्या की 392, परंतु पुन्हा त्या जागा काय होऊ शकतील, वाढू शकतील आणि ह्या किमान 500 पर्यंत सुद्धा जाऊ शकतात. हे मी तुम्हाला आज सांगत नाहीये, तर मी हे मागच सांगितलेले ज्यावेळेस मी हा व्हिडिओ बनवलेला होता की जरी PSIच्या जागा नसतील तरी 393 जागा मी बोललेलो होतो आणि वाढून त्या 500 पर्यंत जातील असं सांगितलेलं होतं. आता काळजी करू नका, जाहिरात व्यवस्थित शुद्धीपत्रकासह जाहिरात आलेली आहे. लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्या म्हणजे आत्तापासूनच तुम्ही जोमानं अभ्यासाला लागलं पाहिजे. काही लोकांचा दुर्दैवानं मागचा गट बचा रिझल्ट प्रिलियमचा एखाद्या दुसऱ्या मार्कानं गेलेला होता, त्यांनी निराश नका होऊ, कारण की नोव्हेंबरमध्ये तुम्हाला 2 परीक्षा आहेत. गट ब ची सुद्धा पूर्व परीक्षा आहे 9 नोव्हेंबरला आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरच्या शेवटाला गट क ची सुद्धा परीक्षा आहे. जो पोरगा आणि जी पोरगी गट क चा ब चा अभ्यास चांगला करेल त्याला गट क चा पेपर सुद्धा चांगला जाईल. त्यामुळं 2025 मध्ये हे तुम्हाला दुसऱ्यांदा संधी मिळते, कारण की सुरुवातीला 2025च्या सुरुवातीला गट ब ची परीक्षा झाली, ती पूर्व परीक्षा, त्याच्यानंतर गट क ची झाली आणि ह्याच 2025 मध्ये पुन्हा गट ब ची आणि गट क ची परीक्षा होतीये. सुरुवातीला काही तुमच्या चुकांमुळं तुमचा पूर्व परीक्षेचा रिझल्ट गेला असला तरी आता तो जाऊन नका देऊ. 2025 मध्ये पूर्व परीक्षा पास व्हा आणि पुढं ज्या 26 मध्ये जी मेन्स होईल त्याच्या प्रिपरेशन चांगली करा. सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे, जागा वाढलेल्या आहेत. 392 ह्या जागा PSIची शुद्धीपत्रक आलेलं आहे. जागा वाढतील का तर मी सांगितलं वाढतील आणि त्याच्याबद्दल अजून काय माहिती असेल तर मी तुमच्यापर्यंत नंतर पुन्हा पोचवील. अभ्यासाला लागा, तयारीला लागा, मेहनत करा. थांबूयात, धन्यवाद.